माऊली, किती कॅरेट आणले आज?
20 कॅरेट आहे.
मेघना व्हेरायटी. हो. काय भाव मिळाला आज? 650 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 650, 650 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त शिमलाला भाव आहे आज 800 रुपयापर्यंत कॅरेट. 941 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे, थोडी मोठी साईज मालाची, 941 रुपये कॅरेट, 941 अशा प्रकारचा माल पाहू शकता. 941 रुपये कॅरेट. 951 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 951, 951 रुपये कॅरेट लाल वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 971 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. नमस्कार. 971 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. लाल वांगे 971, 971 रुपये कॅरेट. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
आज आणले ते 100 कॅरेट, 100.
कोणती व्हेरायटी? मेघना.
मेघना, मेघना.
काय भाव गेले आज?
951 रुपये.
मेघना व्हेरायटी. 15 किलो भरती का?
17 किलो.
17 किलो भरले. आता पुढची चक्कर कधी?
हा.
पुढची चक्कर?
पुढे परवा.
परवा. धन्यवाद दादा. 991 रुपये कॅरेट. चला, मोठी साईज माल आहे. माऊली, किती कॅरेट आणले आज?
20 कॅरेट आहे.
मेघना व्हेरायटी.
हो.
काय भाव मिळाला आज?
1141.
1141 रुपये कॅरेट मेघना.
हो.
भरती किती केली एक अंदाज?
वरती 18 किलो वांगे जाळी.
18 किलो आरामशीर. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
संगमनेर सायकंडी.
ओके.
जालिंदर गांडोळे.
आणि जिल्हा अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
धन्यवाद दादा. 1141 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. नमस्कार. आता पुढची चक्कर कधी? परवा.
उद्या, उद्या, उद्या.
उद्या परत. धन्यवाद. आजचे गावठी वांग्याचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. 900 रुपयापासून ते 1051 रुपये कॅरेट. 900 रुपयापासून ते 1051 रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांग्याचे बाजारभाव. 900 रुपयापासून ते 1051 रुपयापर्यंत कॅरेट. तुम्ही आहात का? काकडी चालू केली का काय?
सगळेच आता आपण दिलं ते घेऊन यायचं.
475 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 475 रुपये कॅरेट.
दिलं ते घेऊन यायचं घरी.
सागर व्हेरायटी शकता मित्रांनो, 720 रुपये कॅरेट. पण हिला कलर का नाही आला हो?
हा.
कलर नाही आला एवढा.
पावसामुळं.
पाऊस प्रमाणाच्या बाहेर आहे. 720 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर काकडी. किती तोडा आहे दादा?
सातवा तोडा आहे.
सातवा तोडा, 720 रुपये कॅरेट काकडी. कोणती सागर आहे काही?
सागर आहे.
1030 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1030 रुपये कॅरेट सागर काकडी.
1080 रुपये कॅरेट. सागर व्हेरायटी अशा प्रकारचा. किती तोडा आहे दादा? किती कॅरेट आणले होते आज? 24 कॅरेट. झाला पाऊस सुरू बा?
पाऊस चालूच आहे कंटिन्यू. पाऊस उघडायचं नावच घेत टाका मग.
कुठले, गाव कोणतं आपलं? धन्यवाद दादा. 1080.
1100.
हां, सो 1100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 1100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. काकडी सागर व्हेरायटी 1100 रुपये कॅरेट. अशा प्रकारची सागर काकडी पाहू शकता मित्रांनो. दुसरा तोडा माल आहे सागर काकडी. आज गेलेले 1166 रुपये कॅरेट. सागर काकडी दुसरा तोडा 1166 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. आजचे चायना काकडीचे चांगल्या मालाचे बाजारभाव झालेले आहेत. 900 रुपयापासून ते 1020 रुपयापर्यंत कॅरेट. 900 ते 1020 रुपयापर्यंत कॅरेट, 20 किलो वजन. थांबा दादा, काय माऊली किती कॅरेट आणले आज? कारले किती कॅरेट आणले?
25.
कोणती व्हेरायटी? रुशन आहे.
रुसा.
काय भाव गेला दादा आज कारला?
1100 रुपये आहे.
1100 आणि कमीत कमी
कमीत कमी 1000 आहे, 1000.
1000 ते 1100. रुशन व्हेरायटी. कुठले, गाव कोणतं आपलं?
भरतपूर विघनवाडी.
तालुका?
विघनवाडी, भरतपूर विघनवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. 1000 ते 1100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी कारले. पुढची चक्कर कधी आता?
हा.
परवा का?
हा.
धन्यवाद दादा. 1150 रुपये कॅरेट अशा प्रकारचं कारलं पाहू शकता मित्रांनो. 1150 रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी कारले 1150 रुपये कॅरेट प्रकारचा माल पाहू शकता. 1200 रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1201 रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी कारले 1201 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 1300 रुपये कॅरेट सोराट व्हेरायटी अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. 14 किलो भरती, 1300 रुपये कॅरेट, 14 किलो भरती. 1201 रुपये कॅरेट. ओ थांबा, 1201 रुपये कॅरेट अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता मित्रांनो. 1201 रुपये कॅरेट गिलके. 650 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 650 रुपये कॅरेट. लांबडी वांगे 710 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 710 710 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे.
यांचं काय नाव?
710 रुपये कॅरेट.
द्या. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 400 रुपये कॅरेट भरता वांग. ठीक आहे. आवडीचा होता. माऊली, कोणती व्हेरायटी होई? गेला नाही का?
गेला गेला भरता.
चला, बरा गेला. 512. थोडा असं डार्क झालं ना.
थोडासा मला
चला, चांगलं गेलं. 512 रुपये कॅरेट अशा प्रकारचा भरता वांगे पाहू शकता. आणि 12 किलो आहे ना? 512. 780 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 780, 780 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे 780 रुपये कॅरेट. 338 रुपये कॅरेट अशा प्रकारचा दुधी भोपळा पाहू शकता मित्रांनो. 338, 338, 338 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
चालेल काय?
हां, Hello Market Nashik.
कोणता?
इथं बदला माल सारखा आहे. 338 रुपये कॅरेट.
338.
560 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 560, दुधी भोपळा 560 रुपये कॅरेट. 560, 560 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. हा भाऊ, 560 रुपये कॅरेट. येऊ येऊ ते. 625 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 625 रुपये कॅरेट. हां, 625.
मी नसेल तुला ते बी सांगतो मी. आपल्याला घ्यायचोय माल पटतो म्हणून घ्यायचोय, म्हणून घ्यायचोय. किती बोलले? 9 रुपये.
900.
तुम्ही बोलले का ते बोलले? मी 8.5.
850 म्हणतायत.
देतो का?
900 रुपये कॅरेट भेंडी अशा प्रकारचा 12 किलो माल पाहू शकता मित्रांनो. आजचे फ्लॉवरचे चांगल्या मालाचे बाजारभाव 300 ते 325 रुपयापर्यंत होतं. 10 नग. हा 150 का? 12 नग का दादा? 12 नग 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी व्हेरायटी कोणती दादा? व्हेरायटी डॉलर व्हेरायटी 150 रुपये कॅरेट. एकदम भारी. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी 150 रुपये कॅरेट. 350 रुपये कॅरेट. हां हां, टाका ना, टाक दादा.
काय भाव दिले रे दादा?
कराय बोल.
काय रेट दादा?
350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. हां, 350.
गोडीच सांडला.
450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दादा, व्हेरायटी कोणती? अथर्व आहे का? हा दादा, व्हेरायटी कोणती आहे?
10 48.
1048, 450 रुपये कॅरेट.